ताडोबातून आणलेल्या वाघिणीचा चांदोली जंगलात मुक्त संचार सुरू, व्याघ्र संख्या वाढवण्यासाठीचा महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक टप्पा साध्य. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये व्याघ्र संख्या वाढवण्यासाठी गुरुवारी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक टप्पा साध्य करण्यात आला. पूर्वी नियंत्रित पिंजऱ्यामध्ये ठेवण्यात आलेली वाघीण एस टी आर टी चार हिला दिनांक अठरा रोजी चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक जंगल क्षेत्रात यशस्वीरित्या मुक्त करण्यासाठी दरवाजे उघडे करण्यात आले होते. गेले दोन दिवस वाघीण त्याच एन्क्लोजरमध्ये आत फिरत होती. तिने आतमध्ये शिकार केली, ते खाऊन तिथेच आता दोन दिवस राहिली. दोन दिवसा दरवाजा उघडा ठेवला होता तरी ती बाहेर गेली नाही. मात्र पिंजऱ्यातील या वाघिणीचे शुक्रवारी सकाळी आठ वाजता पिंजरा सोडला आणि डौलदारपणे ती जंगलात निघून गेली आहे. सदरची वाघीण चांदोलीत आगमनानंतर वाघिणीवर वैज्ञानिक पद्धतीने अनुकूलन, निरीक्षण आणि प्रक्रिया राबवण्यात आली. या काळात तिची हालचाल, नैसर्गिक प्रतिक्रिया, शिकार प्रवृत्ती, क्षेत्रचिन्हीकरण आणि हवामानाशी जुळवून घेण्याची क्षमता या सर्व गोष्टींचे तज्ज्ञांच्या उपस्थितीत निरीक्षण करण्यात आले. वन्यजीव संशोधक आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी दररोज तपासणी करून तिला पूर्णपणे तंदुरुस्त घोषित करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Karad.